sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकण रेल्वे मार्गावरील तब्बल बारा रेल्वे स्टेशन परिसराचे सुशोभीकरण करत विमानतळाप्रमाणे हायटेक लुक देण्याचा संकल्प सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण, माननीय खासदार नारायण राणे यांनी केला आहे. त्यानुसार कणकवली कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगोड यांच्या अथक प्रयत्नातून कणकवली आणि sindhudurg नगरी या दोन रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण करण्याचं काम पूर्णत्वास गेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने Kankavali railway station परिसराला विमानतळाप्रमाणे नवी झळाळी मिळाली आहे. गेल्या काही महिन्यात कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगौड यांनी केलेली मेहनत फळाला आलेली आहे. तसेच कणकवलीचे आमदार माननीय श्री नितेशजी राणे यांच्या सूचना देखील काम यशस्वी करण्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या. sindhudurg जिल्ह्याचा केंद्रबिंदू असलेले ठिकाण म्हणजे कणकवली. कणकवली शहराला राजकीय, सामाजिक, विकासात्मक दृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानुसार Kankavali railway station शहराला लागून आहे. त्यामुळे Kankavali railway station परिसराचे अत्याधुनिक पद्धतीने सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यात विमानतळासारखा हायटेक लुक देण्यात आला आहे. तसंच सुशोभीकरणामध्ये सुसज्ज उद्यान, रेल्वे स्थानक परिसरामध्ये जांभ्या दगडामध्ये बांधकाम, I love Kankavli mark उभारण्यात आला आहे. उद्यानाला विंदांची राणीची बाग असं नाव देण्यात आलं आहे. काही आकर्षक पेंटिंग करण्यात आलेली आहेत. रात्रीच्या वेळी आकर्षक विद्युत रोषणाईमुळे आलेल्या पर्यटकांना, प्रवाशांना या सुशोभीकरणाची मोठी भुरळ पडत आहे. त्यामुळे कणकवली शहराच्या सौंदर्यात मोठी भर पडली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?